शुभ सकाळ, तुमचं Typical Archuu मध्ये स्वागत आहे. मी सकाळचे झाडझूड करण्यासाठी बाहेर आलेले आहे. सकाळचे 7 वाजलेले आहे. आज लवकरच बाहेर आलेली आहे. बाहेर खूप थंडी पडलेली आहे. मी झाडझूड करून लवकर स्वयंपाकाची तयारी करायची आहे. बाहेर खूप थंडी आहे. आमच्या नदीमुळं खूप थंडी वाजते आम्हाला. अंघोळ झालेली आहे. मी देवपूजा करत आहे. तुळशीचं वृंदावन मला माझं खूप आवडतं, त्यामुळे मी सकाळी सकाळी तिची पूजा करते आणि चिमण्यांचा चिवचिवाट ऐकायला बाहेर येते. कशी वाटते माझी तुळस कमेंटमध्ये नक्की सांगा. काही चुकलं असेल तर समजून सांगा. आणि घरात पण दिवा लावलेला आहे देवाऱ्यात. नमस्कार करते. हां, नंतर मी किचन घरात जात आहे. पहिल्यांदा मी थोडंसं गरम पाणी पित आहे. चहा ठेवलेला आहे. खूप थंडी वाजलेली आहे. आज करायची आहे आपल्याला उसळ. पहिल्यांदा चहा घेऊयात, मग स्वयंपाकाची सुरुवात करूयात. खूप गरम गरम चहा आहे, कारण त्यामधून वाफा येत आहेत. आले टाकून चहा प्यायचा सकाळचा छान वाटतो प्यायला आणि थंडीमध्ये त्याची टेस्ट अजूनच छान लागते. नंतरून आपण मिसळची तयारी करत आहोत. कांदा, टमाटी, कोथिंबीर कापून घेऊयात. लसूण पण बारीक बारीक करून घ्या आणि पीठ मळून घेतलेलं आहे. ते भिजेपर्यंत आडवं तिडवं काम मी आवरून घेतलेले आहे आणि पोळ्यांची सुरुवात केलेली आहे. आधी पोळ्या करून घेत आहे, नंतरून दोन दोन भाज्या करायच्या आहेत मला, त्यामुळे आधी पोळ्या करून घेत आहे. तवा माझा काळा आहे, कारण मला तो चपात्यांना डाग नाही पडती आणि मला व्हाईट तवा आवडत नाही, त्यामुळे मी तो काळा करून ठेवलेला आहे. ही उकडलेली उसळ, मिसळ, तुमच्या भाषेत मोडाची मटकी, ज्याला जे बोलायचं ते बोलायचं, मी बोलते मिसळ. ती आपण आता थोडीशी दादूसाठी काढून ठेवायची आहे, थोडीशी मुलींसाठी डब्याला सुकी करायची आहे, कोरडी भाजी करायची आहे आणि थोडीशी आमच्यासाठी पातळ भाजी करायची आहे. असे तिचे दोन प्रकारची भाजी करायची आहे. आणि हो, ही माझी कढई काळी नाही आहे, तिच्यामध्ये मी समुद्रातली वाळू आणली होती, ती भाजली, तिच्यामध्ये मी पोंगे फुटाणे केले होते, त्यामुळं त्या कढईला तसं सर्कलवाणी काळा डाग झालेला आहे. नाही तर तुम्हाला वाटेल माझी कढई काळी आहे, असं काही नाही आहे. आणि ती रोज माझ्या वापरण्यात असते, ती मी क्लिअरली घासते पण ती जात नाही आहे. कोणाला काय आयडिया असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, पोरींला मिसळमध्ये शेंगदाणे फ्राय करायला आवडतात, त्यामुळे मी ते वापरत आहे.
बाकी लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये नक्की सांगा काही चुकलं असेल तर प्लीज समजून सांगा. आपल्या छोट्याशा फॅमिलीमध्ये मला थोडं सहकार्य करा. पोरींसाठी थोडी मिरची कमीच वापरते, कारण त्यांना तिखट चालत नाही आणि खास करून डब्यांमध्ये तर नाहीच नाही. अशी आपली सुकी सुकी मिसळ झालेली आहे मुलींसाठी. कशी वाटते कमेंटमध्ये सांगा. टेस्ट पण छानच असेल असं मला तरी वाटतंय, दिसायला छान दिसते म्हणल्यावर. चला आता दादूसाठी थोडीशी कोरडी वाटीत काढून ठेवली आहे आणि आपल्याला पातळ भाजी केलेली आहे. आम्हाला ही पातळ भाजी बिना शेंगदाण्याची आहे, जेणेकरून ती शेव टाकून खाता येईल आपल्याला. हिला पण तरी भन्नाट आलेली आहे. अशी तरी भाजीला असली का भाजी खाऊशी वाटती, बघूनच तोंडाला पाणी पण येतं. मला तर अशीच भाजी आवडते, तुम्हाला कशी आवडते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला आता मुलांना उठवायला जाऊयात. पहिल्यांदा लाईट लावली का सगळ्यांचे डोळे कुजबुज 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 चालू होती. डोळ्यांवर उजेड पडला म्हणजे डोळे उठून जातात. त्यामुळं मी आता मुलींना उठवीत आहे. शाळेचा टाईम झालेला आहे, सकाळचे 8:45 झालेले आहे त्यांना आणि 9:30च्या आत बाहेर पडायचे, त्यामुळं ते आवरत आहे. मी त्यांच्या कपड्यांच्या घड्या काढते. मी उठल्यानंतर त्यांच्या अंगावर जास्त कपडे टाकून दिलेत, थंडीच जास्त असल्यामुळे, त्यामुळे असं करावं लागतं. दादू आज झोळीमध्ये झोपलेला आहे, त्याच्यामुळं त्याचा काय आवाज आलेला नसेल, आवाज येत नाहीये. झोळीमध्ये त्याला थंडी पण वाजली नसावी, सहापासून तो झोळीमध्येच आहे. अशा प्रकारे मी घरातली आवरसावर चालू केलेली आहे. आडवं तिडवं खूप पसारा पडेल असतो घरामध्ये. मी तुम्हाला एक दिवस नक्की दाखवीन माझ्या घरात तिघांनी मिळून किती पसारा घातलेला असतो, तो मला सारखा आवरावा लागतो. पण एक म्हणतं ना की मुलं हे देवाघरची फुलं, पसारा तर होणारच आहे, मुलं म्हणल्यावर पसारा तर नक्की राहणार आहे आणि आवरून आवरून किती आवरणार आहे. त्यामुळं मी त्यांना खेळून देते, त्यांचं खेळून झाल्यावरती मी पसारा आवरते. आमच्या दादूच्या गाड्या तर किती कुठं कुठं पडेल असता, सगळ्या सकाळी गोळा करून ठेवायला लागता. अशा प्रकारे मी पसारा आवरून घरं झाडत आहे. सगळे घरं झाडून झुडून मग त्यांचे टिफिन बॉटल्स त्यांचे डोके घालून द्यायचे, त्यांना बाय बाय करायचं, चहा द्यायचा.
त्यांच्या बॅग भरूला मदत करायची, काय राहिले काय नाही, वह्या टाईमटेबलनुसार लावून द्यायला लागता. अशा प्रकारे माझी सकाळ ही एकदम धावपळीची असते. सासूबाईंची आंघोळ झालेली आहे, त्यांना चहा द्यायची घाई असते आणि अशा प्रकारे माझी सकाळ धावपळीची असते. चला तर मित्रांनो, बाय बाय. दादूला गुड मॉर्निंग. दादू अजून झोपलेला आहे. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया, नवीन रेसिपी घेऊन येत आहे मी. चला बाय बाय.